नाही करूया.
एक काम कर ना, आपण ना उवा उवा नंतर करू, आधी तुझ्या अण्णाला बोलव ना.
ओके. हा. हा. लगेच बोलायचं.
बोलव.
अण्णा हे काय बोल नका, शांत राहायचं फक्त. ओके मामा.
बोल रे काशी.
ए मामा, अर्जंट काम आहे मामा.
अंदर आहे.
कामणी कमी कामणी कामणी मामा, लवकर फास्ट.
आलो रे आलो.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन.
ए, लवकर बोलव ना रे अण्णाला. आणखी किती उशीर लावशील तू? हा?
ए मामा, अगा अगा मामा झोपला का? का अगा बाहेर ये ना का? ए मामा,
कुठे गेली अण्णा? दिसत पण नाही.
हा कोण आला माझ्या मामाच्या रूम मधून? अबे निंजा हातोडी, ए ऑगी अँड कॉक्रोचेस, ए तामराज किलवेस, अंधेरा कायम रहे, बे गोदरेजचं कपाट, ए कवट्या महाकाल, ए कोण दिमाग खराब बे, कोण बे?
ए काशी, अण्णा रे मामा.
अय्यो अय्यो माझा मामा, ओ my God, किती क्यूट दिसत आहे. अय्यो मामा, ओळखायला नाही आला मामा. बुगली बुगली बुश. अय्यो किती क्यूट दिसते मामा. मामा फेरन लवली खाल्लास का का? अय्यो किती मस्त दिसतेस का मामा. बापरे, कॉलेजला ऍडमिशन केलं ना, चार पोरी पटवते, चार पोरी, एकदम कॉलेजचा हिरो मामा.
बापरे
कॉन्व्हेंटला ऍडमिशन करू का? पिवळी गाडी घ्यायला येते मामा. मामा कॅडबरी खातेस का?
बापरे.
ओ my God.
अहो खरंच आहे ना, तुम्ही ना या पॅन्टवर आणि या कोटवर ना मागून एकदम झक्कास दिसताय बघा. पण अण्णा, ओ मागून एवढे झक्कास दिसताय, ते समोरून किती सुंदर दिसत असणार तुम्ही. मला अण्णा दाखवा ना तुमचा चेहरा, प्लीज प्लीज. माझे मा
माझे मागा, माझे मा.
बापा बापा अण्णा, अहो काय हा तुमचा अवतार? तुमची ही ओठावरची मिशी आणि अंगावरची लुंगी गेली कुठं हो? अण्णा, मला एक नाही समजलं, तुम्हाला ही ओठावरची मिशी आणि अंगावरची लुंगी सोडायला सांगितलं कुणी? काय झालं?
गद्दारी कर बे, गद्दारी कर बे.
आ? ए?
ए, तूच तर बोलली होती अण्णांना मुची काढली एक नंबर दिसते म्हणून टायकोट घातला का मामा? ए, तू काय काय? ए मामा चल बोलतोय मामा. ए, मामा तुझी शपथ का मामा?
नाही नाही अण्णा,
ए मला मारते का रे काशी? इकडं इकडं, ए तिकडे जवळ ये.
मामा तुझी शपथ का
तू काशीला बोलली होती मिशी काढायसाठी आणि लुंगी सोडून सूटकोट घाल म्हणून तू बोलली होती काशीला.
नाही अण्णा, नाही अण्णा. अहो अण्णा, मी खरंच नाही बोलले होशी.
मामा?
हा खोटं बोलतोय अण्णा?
मामा स्वप्नामध्ये फिरते मामा, विसरली असेल मामा.
अहो अण्णा, तुम्हाला वाटतं का मी तुमच्या बद्दल बोलू शकते अशी? तुमचा विश्वास नाही का अण्णा माझ्यावर? खर तर अण्णा, अहो ती तुमची ओठावरची मिशी आणि तो तुमचा अंगावरचा पेहराव पाहून ना तुम्ही ना अण्णा, तुम्ही ना कुठेतरी माझ्या मनामध्ये घर केलं होतं. पण अण्णा, आता ना आता हा तुमचा अवतार पाहून अहा, जी
दिमाग खराब, कॅमेरामॅन फोकस करो. हा, माझ्या मामा समोर टाळ्या वाजवतेस. माझा मामा काय छक्का आहे का? कारा मामा तू छक्का आहेस का? बेटा एक रुपया दे रे बेटा, इतना बडा. अय्या मामा,
काशी, तुला लहानपणापासून मी काही कमी केली का रे?
काहीच नाही मामा, कधीच नाही मामा.
खाण्या पिण्यासाठी? हा, आता तू तिकडे जातो बोला तरी तुला जागा दाखवतो सगळं आहे की
जाऊ दे मामा, जाऊ. अरे मामा,
माझी गंमत करते का रे?
अय्यो मामा कावरला काका. अय्या अय्यो, अबे हा काय आला बे, हा मरते बे. अबे का, अबे काय बस हे टाकलास का बे? मागं पाच जाना बे.
बे, कशा कुठे झोपला काय?
अबे मी झोपलो नाही बे, झोपवला गेलो बे. ती फेकली बाई आहे बे ते बे. अरे मेरे बाप रे, अयो अबे त्या बाप मागा आहे ना बे.
अण्णा कुठे आहे?
अबे काय बोलू नको बे, वातावरण खराब आहे बे.
हा अण्णा का बे?
अबे मौसम बेकार आहे बे.
अबे अबे
अबे अबे विजा काढ पडू शकते थांबे.
हा अण्णा बे, अबे हा काळा घोडा.
बे अबे काला घोडा लात मारते, त्याच्या शेपटीला हात लावू नको. चेता काय चेता,
आपण आपण पुरा मैदान साफ केलं का? अबे कशा अण्णा कसे दिसतायत माहिती आहे?
चुप ना बे.
अबे तो बॉबी पिक्चर नाही का बे? ओ चल ओ चल
अबे सोल्जर नाही बे, सोल्जर नाही, गदर मधला सनी देओल होय. अबे हात पंप फेकून मारन बे, त्याला मार खाली चुप राय.
अबे कशा तुला आठवते का? एक दिवस म्हणणार मी जंगलामध्ये शिकारीसाठी गेलो होतो.
अबे
इकडून दोन ढोरे वाघ निघले.
मेला.
तसेच ढोरे वाघ निघाले असा ना मिशीले गाठ मारला. आश मारल्या बरोबर कुत्र्यासारखे पळाले. काय होत पण काय म्हणणार, एका बाईसाठी कोण मिशा काढते का ते? पण त्या लग्नामध्ये मस्त गाणं लागला होता. ओ मेरी तुझे
म्हणजे जोरात बी त्या दिवशी तू पण होता ना? कायशी बोला मिशी काढ, हा सुटकोट घाल, तू ते करत होता ना हराम.
अरे मेरे बाप रे, अबे कालव्याचा पुरा उतार इकडच आहे बे, पुरा नदीचा उतार इकडच आहे बे. दोन मार्गाने उठलो बे. नाही तर आज माझी समाधी असते बे गड्ड्यात बे. तर थोडा वरत घ्या रे, माती किती टाका रे जरा रे. आता शेवटचं नाटक झालं असतं रे. ऑर्गन वाजवायला गेलो होतो रे. अजय मेरे बाबा, आधीची जागा घेतली होती रे. अजय बाबा बापा, अबे किती मारला बे अण्णा, कावरला का बे? एकाच जागी मारला बे, एकाच जागी मारला. बापरे, पुरे भांडे चपकोला, पुरे भांडे चपकोला. जर्मन स्टील एकत्र केला बे. कोणीच भंगारवाला बी घेत नाही आता. माझे मा खोल आहे बे गड्डा बे.
अबे सगळ्या तुझ्यामुळे झाला बळी. मग का म्हणते नुसता अ, अ. अबे, एवढा चांगला खो खेळतो म्हणून माहित नाही.
या.
याच्यानंतर कोणाला केस कापायला सांगा. अबे कोणीच केस नको कापू, चुड्या बांधा साले.
नको. चल चल माझ्यासोबत चल, चल तुला मंचुरियन चारतो, मंचुरियन.
मंचुरियन चुरकतो, चल चल.